बारामती गोळीबार प्रकरणातील मोठी बातमी. रणजित निंबाळकर यांचा उपचारादरम्यान मृत्यू. बारामती तालुक्यातील निंबूत येथे सोमेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजीराव काकडे यांच्या निवासस्थानी दिनांक सत्तावीस रोजी रात्री गोळीबार झाला. यामधील फलटण येथील रणजित निंबाळकर यांचा उपचारादरम्यान दिनांक अठ्ठावीस रोजी रात्री दोन वाजता पुणे येथे मृत्यू झालाय. शहाजीराव काकडे यांचा मुलगा गौतम काकडे व फलटण येथील रणजित निंबाळकर यांच्या शर्यतीच्या सुंदर नावाच्या बैलाचा देवाणघेवाणीचा व्यवहार होता. त्यामुळे रणजित निंबाळकर हे काल दिनांक सत्तावीस रोजी रात्री निंबूत येथील गौतम काकडे यांच्या निवासस्थानी गेले. यावेळी व्यवहारातून बाचाबाची झाली आणि त्यानंतर भांडणातून गौतम काकडे यांचे भाऊ गौरव काकडे यांनी गोळीबार केला. यामध्ये निंबाळकर यांच्या डोक्यात गोळी लागल्यानं त्यांना पुणे येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. दरम्यान रणजित निंबाळकर यांची पत्नी अंकिता निंबाळकर यांनी वडगाव निंबाळकर पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. यावरून वडगाव निंबाळकर पोलिसांनी गौतम शहाजीराव काकडे, गौरव शहाजीराव काकडे व इतर तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.